राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या नेतृत्वाखाली ठाण्यात निवडणूक आयोगाच्या बोधचिन्हाची होळी करण्यात आली. निवडणूक आयोगाने देशातील लोकशाहीचं वाटोळं केलं आहे. भाजपने नियुक्त केलेले मुख्य निवडणूक आयुक्त राजीव यांनी आधी पक्षचोरांना आपल्या पंखांखाली घेतलं, नंतर मतांची चोरी केली, असा आरोप आव्हाड यांनी केला आहे. लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी लोकसभा निवडणुकीत निवडणूक आयोगाच्या मदतीने सत्ताधाऱ्यांची मतं चोरली हे सप्रमाण सिद्ध करून दाखवलं. नवी दिल्ली येथे शरद पवार, मल्लिकार्जुन खरगे यांच्यासह विरोधकांसोबत राहुल गांधी यांनी आंदोलन केलं. या आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्या अनुषंगाने काल ठाणे शहरामध्ये हे आंदोलन करण्यात आलं. यावेळेस मोठ्या संख्येने राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते उपस्थित होते. शहराध्यक्ष सुहास देसाई, कार्याध्यक्ष प्रकाश पाटील, महिला अध्यक्षा सुजाताताई घाग यांच्यासह अनेक मान्यवर या आंदोलनात सहभागी झाले.
लोकसभेमध्ये कायदा पारित करून घेतला आणि देशाच्या मुख्य न्यायाधीशांना त्या समितीच्या बाहेर फेकून दिलं आणि आपल्याला मनाला येईल तशी समिती बनवली. त्या समितीने पहिला अध्यक्ष नेमला, त्या अध्यक्षांचं नाव राजीव. त्या राजीवनी महाराष्ट्राच्या राजकारणाचं वाटोळं केलं. पक्षांतर्गत कायदा एवढा मजबूत असताना महाराष्ट्रातल्या पक्षांतराला त्यांनी पंखाखाली घेतलं आणि महाराष्ट्राचं वाटोळं नाही झालं, या देशातल्या लोकशाहीचं वाटोळं झालं. 2-3 हजार कोटी खर्च करा आणि कुठलंही सरकार उलथवून टाका, अशा प्रकारचं जर वातावरण तयार झालं तर या देशात ह्याच्या पुढे लोकशाही टिकणार नाही.